आपल्या कुटुंबात बाळ आल्याचा आनंद वेगळाच असतो. बाळ येणार ही गोड बातमी कळताच घरातील सगळे लोक त्या बाळाला कोणत्या नावाने हाक मारायची याबद्दल विचार करू लागतात. प्रेमाने गोंडस नावांनी बाळाला हाक मारली जाते, मात्र त्याला ओळख मिळावी म्हणून आई वडील आपल्या बाळासाठी एक छान सुंदर तसंच अर्थ असलेलं नाव शोधतात. तर आज आम्ही इथे आपल्याला आपल्या मदतीसाठी मुलांची काही अर्थपूर्ण नावे देत आहोत, नक्की बघा. आरव म्हणजे शांत. अभीर एका राजवंशाचे नाव. अधिराज म्हणजे की राजा. बनित म्हणजे इच्छित असणारा. चेतस हृदय. छत्रपती म्हणजे की प्रमुख. देवक म्हणजे देवी. एकांश याचा अर्थ अद्वितीय. फलेश म्हणजे की चांगल्या परिणामांची इच्छा असणारा. तर फलांकुर म्हणजे की नवपाळवी. गर्वेश अभिमान बाळगणारा. तसंच गंधार म्हणजे की सुगंध. हितांशु म्हणजे एक शुभचिंतक. हृदय अर्थातच हृदय. ईशान म्हणजे भगवान शिवाचं नाव, तर ईशाय म्हणजे ईश्वराचा प्रेम. जयवर्धन म्हणजे विजयी. जयेश म्हणजे विजेता. जयदीप म्हणजे प्रकाशाचा विजय. केसर अर्थातच केशर. केदार म्हणजे शक्तिशाली. कुंदन अर्थात सुंदर. लक्ष अर्थातच लक्ष. लोहितेश म्हणजे की प्रभू विष्णूंचे एक नाव. लक्षदीप्त म्हणजे ध्येयाचे प्रतीक. मंदार हे गणपतीचे नाव आहे. मकरंद म्हणजे मध. नंदन म्हणजे आनंद. नगेंद्र म्हणजे पर्वतराज. नमिताभ म्हणजे की नम्र. ओंकार म्हणजे पवित्र अक्षराचा आवाज. तर ओजस्वी म्हणजे की तेजस्वी किंवा ऊर्जावान. ओशन म्हणजे समुद्र. पार्थ म्हणजे अर्जुन. पक्षील म्हणजे एका ऋषींचे नाव, तर पंढरी म्हणजे स्वतः भगवान विठोबा. रायबा हे देखील देवाचे नाव आहे. रौनक म्हणजे तेजस्वी प्रकाश. सोहम म्हणजे आत्मा. सिद्धेश म्हणजे धान्य स्वामी. सौमित्र म्हणजे चांगला मित्र. आणि श्री म्हणजे श्रीच, श्रीहरी किंवा अद्भुत.
ताराक्ष म्हणजे सूर्य, तर तीर्थंकर म्हणजे प्रबुद्ध जीव, तुषारकांती म्हणजे भगवान शिव, वैदिक म्हणजे वेदांचे ज्ञान, विठ्ठल म्हणजे भगवान विष्णू, वामन म्हणजे लघु, यशराज म्हणजे कीर्ती, युहान म्हणजे भगवान गणेश, यत्नेश म्हणजे भाविकांचा दैवत.